नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Sarika Bhakti Vishwa या युट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण महाराष्ट्रातील साडेतीन शक्तीपीठे यांची माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तीपीठांना एक वेगळे महत्त्व आहे. प्रत्येक शक्तीपीठाला एक वेगळे वैशिष्ट्य व इतिहास आहे. प्रत्येक वर्षी लाखो भाविक या धार्मिक स्थळांना भेटी देतात. साडेतीन शक्तीपीठापैकी आपण श्री महालक्ष्मी कोल्हापूर, तुळजाभवानी तुळजापूर, रेणुका देवी माहूर, सप्तशृंगी देवी वणी या साडेतीन शक्तीपीठांची माहिती पाहणार आहोत. प्रथम आपण महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर या शक्तीपीठाची माहिती पाहू. महालक्ष्मी मंदिर हे कोल्हापूर शहराच्या मध्यभागी आहे. चालुक्य राजाने इसवी सन 7व्या शतकात बांधले गेले असे सांगण्यात येते. महालक्ष्मी मंदिराची रचना ही हेमाडपंथीय आहे. मंदिर पश्चिमाभिमुख असून मंदिरास 4 प्रवेशद्वार आहेत. श्री महालक्ष्मीची मूर्तीची उंची ही 3 फूट आहे. मूर्तीचे वजन 40 किलो आहे. कोल्हापुरात आढळणाऱ्या काळ्या दगडापासून ही महालक्ष्मीची मूर्ती बनवण्यात आली आहे. महालक्ष्मी हे जागृत देवस्थान आहे. नवसाला पावणारी देवी असल्यामुळे नवस फेडण्यासाठी सर्व काळ भाविकांचा ओघ असतो. देवीचे वार मंगळवार, शुक्रवार या दिवशी तर भरपूर गर्दी असते. शारदीय नवरात्र उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. देवीचे 9 दिवस वेगवेगळ्या रूपात पूजा बांधण्यात येते. या दिवसात लाखोच्या संख्येने भाविक महालक्ष्मीच्या दर्शनास येतात. मंदिराचे बांधकाम अतिशय आकर्षक आहे. या मंदिरात घाटी दरवाजा, गरुड मंडप इत्यादी रचना पण आहेत. कोल्हापूर हे दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. कोल्हापुरात शिव आणि महालक्ष्मी दोघांचे वास्तव्य आहे. त्यामुळे भाविकांना भक्ती आणि मुक्ती दोन्ही मिळते. पूर्व भागातील गाभारा व रंगमंडप हा सर्वात पुरातन भाग आहे. देवीचा गाभारा ही तेथेच आहे. उत्तरेकडे महाकालीचा गाभारा आहे. दक्षिणेकडे महासरस्वतीचा गाभारा आहे. महालक्ष्मी मंदिरामध्ये शारदीय नवरात्र उत्सव हा फारच मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तोफेच्या सलामीने घटस्थापना होते. त्यानंतर 9 दिवस देवीच्या वेगवेगळ्या 9 रूपामध्ये पूजा केली जाते. वेगवेगळ्या प्रकारचे 9 नैवेद्य दाखवले जातात. त्याचप्रमाणे दसराही मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यानंतर आपण तुळजापूरची तुळजाभवानी मंदिर या पूर्ण शक्तिपीठाची माहिती पाहू. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखले जाते. मंदिराची वास्तुकला ही हेमाडपंथीय आहे. तुळजापूर हे ठिकाण धाराशिव जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी श्री तुळजाभवानी क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला होता. श्री तुळजाभवानी मूर्ती ही तेजस्वी अशा काळ्या पाषाणापासून बनवली आहे. मूर्ती 3 फूट उंची स्वयंभू आहे. श्री तुळजाभवानी देवीची मूर्ती चलमूर्ती आहे. तेथे उत्सव मूर्तीची मिरवणूक न काढता प्रत्यक्ष श्री तुळजाभवानी देवीची मूर्ती पालखीत बसून मंदिराभोवती मिरवणूक काढली जाते. वर्षातून 3 वेळा मूर्ती सिंहासनावरून हलवून गाभाराबाहेर असलेल्या पलंगावर ठेवली जाते. नंतर विजयादशमीच्या दिवशी सीमोल्लंघनावेळी देवीची पालखीतून मिरवणूक काढली जाते. श्री तुळजाभवानी मातेचा अद्भुत असा दसरा उत्सव आहे. यामध्ये लाखो भाविक सहभागी होतात. श्री तुळजाभवानी मातेचा नवरात्र उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. नवरात्रामध्ये देवीस विविध अलंकार घालून पूजा करण्यात येते.
तुळजाभवानी माता ही माझी कुलस्वामिनी आहे. तर तुमची कुलस्वामिनी कोणती आहे कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आपण माहूरची रेणुका माता या पूर्ण शक्तिपीठाची माहिती पाहू. माहूरगडाला एक महान तीर्थक्षेत्र आहे. रेणुका माता हे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक पूर्ण शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते. हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यात आहे. नांदेड पासून साधारण 130 किलोमीटर अंतरावर माहूरगड आहे. माहूर क्षेत्राच्या तिन्ही बाजूला पैनगंगा नदी वाहते. इसवी सन 13व्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजाने हे बांधलेले हे रेणुका मातेचे मंदिर धार्मिक महत्व असणाऱ्या माहूरगडाला ही श्री क्षेत्र माहूरगड असे म्हटले जाते. रेणुका मातेची मूर्ती 5 फूट उंच व 4 फूट रुंद आहे. रेणुका मातेचे मंदिर हे कमलाकार आहे. पूर्ण मंदिर हे वास्तुशास्त्रानुसार बांधले आहे. रेणुका मातेचे मंदिर हे पूर्वाभिमुख आहे. गाभारा व सभामंडप असे मंदिराचे असे दोन भाग आहेत. नवरात्र उत्सवात रेणुका माता मंदिरात खूपच गर्दी होते. घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत रोज देवीला पायास नैवेद्य दाखवला जातो. ललिता पंचमीला देवीला नवीन वस्त्रे, अलंकार घातले जातात. रेणुका माता ही भक्तांच्या हाकेला धावून येते. त्यानंतर आपण सप्तशृंगी माता वणी हे साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धे शक्तिपीठ मानले जाते. श्री सप्तशृंगी मातेचे मंदिर हे नाशिक पासून 60 ते 65 किलोमीटर अंतरावर आहे. सप्तशृंगी मातेचे मंदिर हे 7 डोंगरांनी वेढलेले आहे. देवीची मूर्ती ही 8 फूट उंचीची मूर्ती पाषाणात कोरली आहे. देवीला दोन्ही बाजूला मिळून 18 हात आहेत. हातामध्ये विविध आयुधे आहेत. देवीची मूर्ती स्वयंभू आहे. येथील गाभाऱ्याला शक्तिद्वार, सूर्यद्वार, चंद्रद्वार असे 3 दरवाजे आहेत. या तीनही दरवाजातून देवीचे दर्शन घडते. या मंदिरात दरवर्षी शाकंभरी नवरात्र उत्सव साजरा केला जातो. सप्तशृंगी माता अनेकांची कुलस्वामिनी आहे. या चारही शक्तिपीठांचा महिमा खूप मोठा आहे.
या प्रत्येक शक्तिपीठाला एक वेगळे वैशिष्ट्य व इतिहास आहे. यापैकी तुमची कुलस्वामिनी कोणती आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सारिका भक्ती विश्व या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.